इधर से निकाला है? किधर है ये? कैटर्स वाले का है क्या?
हे पूर्ण ब्लास्ट झाले असते तर अर्ध मोतीलाल नगर घेऊन गेले. असं कित्येक ठिकाणी कॅटरसवाल्यांना रेंटने दिले गेलेले आहे. त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. ही आमची.
ही अनधिकृत बांधकामं झाली आहेत आणि त्याचा आता अतिरेक झाला आहे. पाणी भरत होतं, ठीक होतं, वन प्लस वन झाले, परंतु आता असे प्रकार व्हायला लागले आहेत. प्रचंड भाड्याच्या लालसेने लोक वाटेल ते वाटेल त्याला भाड्याने देतात आणि आज ही इथे अशी आग लागलेली आहे, एवढी भयंकर आग लागलेली आहे. आपण पाहू शकता इथे तीन तीन गाड्या उभ्या आहेत फायर ब्रिगेडच्या, तरी गा आग आटोक्यात येत नव्हती. आणि हे मागे हे जिवंत बॉम्ब, हे सिलेंडर, इथे कॅटरिंगचा व्यवसाय चालत होता, पुढे गादीवाल्याला भाड्याने दिलेलं होतं आणि त्यामुळे ही प्रचंड अशी आग लागलेली आहे. न सुदैवाने आजूबाजूचे रहिवासी वाचले, तर अन्यथा हा रहिवाशांच्या जीवनाशी खेळ आहे. याच्यावरती निर्बंध आले पाहिजे. याच्यासाठी रहिवाशांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे.